नमस्कार. जीजीला खूपच गर्व, स्वतःचा खूपच स्वाभिमान, पण तिला एवढी अक्कल नाही की ती काय वागते आणि काय नाही ते. त्या जयसारख्या हैवानावरती तिचा विश्वास, पण रायासारख्या देव माणसावरती मात्र ती अविश्वास दाखवते. रायाने तिची पुरेपूर मदत करण्याचा विचार केलेला असतो, पण जीजीने मात्र त्याला हकललेलं असतं, अगदी कुत्र्यासारखं. मंजिरी खूपच समजवण्याचा प्रयत्न करते, पण जीजी मात्र स्वतःच्या शब्दावरती ठाम. तिने सांगितलेलं असतं, आमच्या कुटुंबाचा प्रश्न आम्ही स्वतः सोडू, तुला मध्ये मध्ये करायची काही गरज नाही. त्यामुळे रायाचा शेवटी नाईलाज झालेला असतो आणि रायाला तिथून जाणं भाग पडलेलं असतं. राया खूप समजावतो, पण जीजी मात्र काहीच ऐकायला तयार नसते. शेवटी मंजिरी रायाला म्हणते, राया तूच जा, मी काय ते बघते. इकडे रायाला भेटायला मंजिरी बाहेर आलेली असते. त्याच वेळेला राया मंजिरीला बोलतो, मिस फायर, एक घर आहे, त्या घरात जाऊन तू जीजी आणि नानांना घेऊन राहा. खरं सांगायचं तर ते घर माझंच आहे, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा मंजिरी बोलते, राया नको, अरे तुझे खूपच उपकार आहेत माझ्यावरती आणि त्याच्यात हे एवढे असे उपकार नको राया. तेव्हा राया म्हणतो, मिस फायर, मित्र मानतेस ना तू मला, सच्चा दोस्त आहे ना मी तुझा, मग तू माझ्याशी असं कसं काय वागतेस, मग तू माझ्यावरती विश्वास का ठेवत नाही आहेस? प्लीज मिस फायर, असं नको करूस. अगं माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू नक्कीच नक्कीच तिथे जाणार आणि तिथे राहणार. तेव्हा मंजिरी बोलते, ठीक आहे राया. आणि राया तिथून निघून गेलेला असतो. इकडे शशिकला जीजीला नानांना म्हणत असते, चला चालते पडा तुम्ही सर्व इथून, तुमची इथे राहायची काही एक गरज नाही, माझ्या घरातून पहिल्यांदा निघा, तुमची थोबाडं सुद्धा मला बघायची नाही. तेव्हा शशिकला बोलते, बस झाला आता, चला चला निघा निघा. त्यावेळेला जीजी म्हणते, शशिकला तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, एक गोष्ट लक्षात ठेव, या सर्व गोष्टींचा तुला पश्चाताप होणार आहे, एक ना एक दिवस तू माझ्या पायाशी येणारच. तेव्हा शशिकला म्हणते, ही शशिकला आणि तुझ्या पायाशी शक्य नाही, चला चला थोबाड उचला आणि निघा इथना, आणि कुठे राहायचंय तिथे राहा, रस्त्यावर राहा नाहीतर कुठेही राहा, मला काही एक फरक पडत नाही. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, एक मिनिट, बोलताना विचार कर, तू काय बोलतेस या गोष्टीचा. मी जिवंत असेपर्यंत माझ्या नाना आणि जीजींना रस्त्यावर राहण्याची वेळ कधीच येणार नाही.
तेव्हा मात्र शशिकलाला जीजी म्हणते, बघितलंस का, आमची मुलगी आहे आम्हाला आधार द्यायला, आमची मुलगी आमच्यासोबत कायम राहील, त्याची काळजी करायची तू गरज नाही. आणि आमची मुलगी जिवंत असताना आम्हाला कोणत्याच गोष्टीचा पश्चाताप करायची वेळ येणार नाही. लवकरात लवकर आम्ही सर्व गोष्टी पार पाडू. तेव्हा मात्र शशिकला बोलते, अहो तुमच्या त्या मुलीला विचारा तरी, तिला एवढ्या लवकर घर कोणी दिलं, कुठना भेटलं एवढ्या लवकर घर, अहो विचारा तर. तेव्हा मात्र जीजी मंजिरीला बोलते, मंजिरी अगं हे घर तुला कोणी दिलं? मी काय विचारते मंजिरी, माझ्याशी खोटं बोलू नकोस, मला काय ते खरं सांग. तेव्हा मंजिरी बोलते, रायाने दिलं, रायाचं घर आहे ते आणि त्या घरात आपल्याला राहायचं आहे. तेव्हा मात्र जीजी बोलते, बस कर मंजिरी, अगं त्या गावगुंडाच्या उपकाराखाली मला जगायचं नाही, त्या गावगुंडाच्या आश्रयाखाली मला राहायचं नाही. तुला राहायचं असेल तर तू राहा मंजिरी, माझा स्वाभिमान मी जपणार. तेव्हा मात्र नाना बोलतात, बस कर, बस कर उमा, बस कर. अगं किती दिवस स्वाभिमान स्वाभिमान करत बसणार आहेस? अगं स्वतःच्या मनाला विचार, अगं आपलं कुठे चुकतंय कुठे नाही ते. अगं या शशिकलावरती तू विश्वास ठेवून होतीस, पण या शशिकलाने काय केलं, तुझा विश्वासघात केला, तुला फार धुळीस मिळवलं आणि आता मात्र अजून सुद्धा तुझा या शशिकलावरती विश्वास. मला खरंच कमाल वाटते तुझी, मला खरंच या गोष्टीचा पश्चाताप होतोय. आता मात्र खूप झालं, खूप सहन केलं, पण आता मात्र या गोष्टीचा काय तो पर्दाफाश केलाच पाहिजे. मला आता काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा त्या रायाच्या घरात राहायचं आहे आणि तुला जर का आमच्या सोबत राहायचं नसेल तर तुझी मर्जी, पण मंजिरी मी तुझ्यासोबत यायला तयार आहे. तेव्हा मात्र मंजिरी जीजीला म्हणते, जीजी तुझा माझ्यावरती विश्वास नाही का ग? तू जेवढा रायाला वाईट समजतेस तेवढा तो वाईट नाही. अगं तो खूप चांगला आहे, त्याच्यासारखा मित्र भेटायला सुद्धा नशीब लागतं आणि ते नशीब माझं आहे आणि याचा मला खूप आनंद आहे. तुला नाही समजणार काही काही गोष्टी, तुला जर का समजल्या असत्या तर तू असं वागलीच नसतीस. प्लीज समजून घे, जर का समजून घेतलास तर बरं होईल, मला खूपच आनंद होईल. तेव्हा मात्र जीजी बोलते, तुझ्या आनंदाचा मला काही काही फरक पडत नाही मंजिरी, पण मला त्या गावगुंडाच्या आश्रयाखाली राहायचं नाही. तेव्हा मात्र नाना बोलतात, मंजिरी सोड, या बाईला कुठे राहायचंय तिथे राहील, या बाईची नाटकं खूपच वाढत चालले, नाही आज सुधारेल उद्या सुधारेल असं म्हणता म्हणता मी हिला खूपच संध्या दिल्या, पण ही बाई मात्र सुधारण्याचं नावच घेत नाही. ही बाई मात्र स्वतःच तेच खरं करते. आता बस झालं, आता मात्र मला या बाईचं काहीच ऐकायचं नाही, हिला हिची लायकी दाखवून द्यायची आहे. काही झालं तरी मी हिला माफ करणार नाही.
मला खरंच हिच्या या गोष्टींचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता मात्र बस, आता मात्र काही झालं तरी ही बाई माझ्या समोर नको. तेव्हा मात्र जीजी म्हणते, अहो माझा त्रास होतोय तुम्हाला, माझा? अहो काय बोलताय तुम्ही? अहो जरा विचार करा, मी फक्त आपल्या कुटुंबाचा विचार करते. तेव्हा मात्र नाना बोलतात, तू जर का आपल्या कुटुंबाचा विचार करतेस तर तू असा विचारच का करतेस? आता आपल्यासाठी आपलं घर महत्वाचं आहे, आपल्या डोक्यावरती आपल्याला छप्पर पाहिजे. अगं आपली दोन मुलं आहेत, त्यांना घेऊन काय आपण रस्त्यावर राहणार आहोत का? त्या जयने हात पुढे केला तर लगेच जाशील, पण त्या जयच्या आश्रयाखाली मला जायचं नाही. जावयाच्या घरात आधीच जाऊन राहतायत असं लोक बोलायला कमी करणार नाही. हे बघ जी, हे बघ उमा, मी तुला सांगतोय चल. मान्य आहे त्या रायाचं ते घर असेल, पण त्या रायाला आपण पैसे देऊ, भाडं देऊ आणि त्या घरात स्वाभिमानाने राहू ना. तेव्हा मात्र त्याचा चांगला चेहरा पडलेला असतो. त्याला काय बोलावं ते त्याला समजत नसतं. तो खूपच हादरलेला असतो. तो एवढा काही हादरलेला असतो की तो काय बोलतोय हेच त्याला कळत नसतं. शेवटी मात्र राया खूपच इकडे अस्वस्थ असतो. राया डिफिकल्टला म्हणत असतो, डिफिकल्ट मी काय करावं तेच मला कळत नाही, पण मला त्या लोकांना रस्त्यावर आलेलं बघायचं नाही. अरे ती शशिकला किती माजलेली बाई आहे, अरे तिच्यासारखी बाई नाही बघितली मी. अरे ती ऑलरेडी त्या जयला मिळालेली आहे, मिस फायरचं आयुष्य उद्ध्वस्त करायला बघते, हे सगळं काही मला माहिती आहे, पण माझ्याकडे तिच्याविषयी ठाम असे पुरावे नाहीत ना. तिच्याविषयी जर का पुरावे असते तर मी नक्कीच तिला तोंड कशी पाडलं असतं, पण मला मात्र आता शांत बसावं लागतंय. काय करावं तेच मला कळत नाही, पण लवकरात लवकर मला त्या शशिकला आणि त्या जयचा पर्दाफाश करायचा आहे. आता मात्र खूप झालं, आता मात्र खूप ऐकलं, खूप सहन केलं, पण आता काही गोष्टी मला सहन होत नाहीत आणि आता मला त्याच गोष्टीचा पर्दाफाश करायचा आहे. मला खरंच या गोष्टी खूपच मनाला लागल्यासारख्या झाल्या. खरं सांगायचं तर आता बस झालं, आता खूप झालं, मला काही गोष्टी कळतच नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी डिफिकल्ट बोलतो, राया दादा नको काळजी करू, अरे हे सुद्धा दिवस सरतील आणि त्या नालायक जयचा खरा चेहरा सर्वांसमोर येईल, तुला काळजी करायची गरज नाही. अरे आपल्या मंजिरी ताईच्या आईचा विश्वास नाही म्हणून आपल्यावरती, नाहीतर आपण सगळं काही व्यवस्थित करू शकलो असतो. तेव्हा मात्र राया बोलतो, हो ना, तिथेच तर सर्व पाणी मुरतंय, पण आता मात्र मी कोणालाही घाबरणार नाही. आता मात्र सर्व काही मी नीट करणार, सर्व गोष्टी मी नीट व्यवस्थित पार पाडणार, त्याशिवाय मी शांत बसणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश होणार आणि त्या राया राया जयचा खरा चेहरा सर्वांसमोर आणणार. इकडे मंजिरी जीजीच्या पाया पडते आणि जीजीला म्हणते, जीजी चल, तुला तर माहिती आहे ना तुझ्याशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही. जीजी आपण स्वाभिमानाने जगायचं, त्या रायाला पैसे देऊ, अगं भाड्याने राहूया ना आपण तिथे, पण आता आपल्या डोक्यावरती छप्पर असणं महत्वाचं आहे. तेव्हा मात्र जीजी म्हणते ठीक आहे चल आपण तिथे भाड्याने राहूया, पण भाडं मात्र वेळेवर गेलं पाहिजे. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना, मग भाडं अगदी वेळेवरती जाईल, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं व्यवस्थित पार पडेल. तेव्हा मात्र जीजी तिथना बोजा बिस्तरा घेऊन निघालेली असते. त्याच वेळेला ऋतुजा शशिकलाला म्हणते, आई तू हे बरोबर करत नाहीस, हे सर्व थांबव, एक ना एक दिवस तुझ्या तोंड कशी पडायला येणार आहेस. तेव्हा मात्र जीजी मोठ्याने शशिकला बोलते, माझीच लेक आहेस ना तू, माझीच नाही, तुझं हे वागणं मला खरंच पटत नाही. तेव्हा मात्र ऋतुजा बोलते, मी तुझी लेक आहे ना, याचा मला खरंच आज खूपच अपमान वाटतोय. खरं सांगायचं तर मी तुझी लेक असण्यापेक्षा मेली असती ना तेव्हाच तर बरं झालं असतं. तेव्हा मात्र शशिकला मोठ्याने ओरडते, अक्कल बिक्कल आहे का तुला? देवानी अक्कल दिली ना तर त्या अकलेचा वापर कर, नको ते बोलू नकोस आणि नको ते बोलायची हिंमत करू नकोस, कळतंय का? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर राया जीजी समोर जीजी समोर जयचा आणि शशिकलाचा खरा चेहरा आणू शकेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.